नमस्कार मित्रांनो, सेकंदाचा घाट आई कोराई माता बैलगाडा शर्यत घाट कुरवंडे मावळ. मित्रांनो, आज कुरवंडे मावळ बैलगाडा शर्यत घाटावर श्री दिलीपशेट उंबरकर हे नामवंत अ, बैलगाडा मालक आज सेकंदाच्या घाटावर आले आहेत. तर मित्रांनो, श्री दिलीपशेट उंबरकर यांच्याशी बैलगाडा शर्यत विषयी थोडंसं जाणून घेऊया.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज तुम्ही कुरवंडे मावळ घाटावर आलात. अ, तुम्हाला आज अ, कुठल्या आज कुठल्या किती नंबर टोकन आहे आज?
थोडे एक वाना म्हणा.
टोकन चव्वेचाळीस होतं, निघून गेले.
बैल पण
काही नंतर पळवणार आहे.
आज कोण आहे फायटर बरोबर?
फायटर बरोबर बजरंगी शेलार, दिनेश शेलार यांचा.
बजरंगी. दादा, तुम्ही आतापर्यंत अ, या बैलगाडी क्षेत्रामध्ये जुने जाणते बैलगाडा अ, मालक आहात, तरी तुम्हाला या आजच्या घाटाच्या बद्दल अ, म्हणजे आत्ता जे सध्या घाट चालतात त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं घाट?
काय चांगले झालेले, तरुण पिढी आलेली आहे आता त्याच्यामध्ये अजून आनंद वाटतो.
हा. बरं. बरं, ह्या आता जे घाट लोक दाखवतात, अ, स- घाट अ, सार भरवतात, त्या भरवण्यामागचा त्यांचा उद्देश आणि तुम्ही जो घाट ज्या पद्धतीने भरवत होते, तुमच्या ज्या पद्धतीने बैलगाडी शर्यत होत होती, त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, पहिलं खर्च कमी होता, आता जास्त आहे. पहिले टोकन फी कमी होती पहिले.
आता जास्त.
जेव्हा आता पहिलं अगोदरचे जे बक्षीस होतं त्याच बक्षीस स्वरूपामध्ये आता घाट भरवतात आणि टोकन फी जास्त आहे आणि शो शायनिंग मीडिया वगैरे ह्या गोष्टी वाढल्यामुळं जरा घाटाचा प्रसार जास्त करतात, पण अं, बैलगाडा मालकांचं हाल करतात.
बर, तुम्हाला आत्ता सध्या अ, ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये जे बैल आहेत, अ, तुम्ही ज्या वेळेस बैलगा गाड्या क्षेत्रामध्ये बैल धावताना ज्या पद्धतीने बैल गरम करायचे, म्हणजे चापकाच्या हंटरने बैल गरम करायचे अ, किंवा तुम्ही दुसऱ्या म्हणजे बैलाला कुठलीही इजा न होता, कुठली दुखापत न होता किंवा कुठल्याही पद्धतीने बैलाचं अ, जे मानसिक संतुलन आहे ते न बिघडवता ज्या पद्धतीने बैलगाडा शर्यत प- तुम्ही अ, सादर करायचे, तर आता सध्या काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
ते थोडाफार करतात छळ बैलांचा. स्टेजच्या मागे जाऊन ज्यांना फायनल करायचे असते एक दोन नंबर, ते नेत्यात, स्टेजच्या मागे जाऊन मारित्यात किंवा पुंग- वरतून नेतात आणि पिकअपला घेतात, बांधतात. हे बंद केलं पाहिजे. आता आपलं बैलगाडा संघटना कमिटीने पण सांगितलं होतं की पेटा ही वाट बघू नये, ते चोरून लपून व्हिडिओ काढतात आणि अं, ते कोर्टामध्ये कुठल्या तरी एखाद्या तारखेला ते सादर करतील. ते ते बंद केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे. हाय नॅचरल बैल पळतो त्या पद्धतीने पळवला पाहिजे.
बरं, आता सध्या अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, जे नावलौकिकवाला बैल आहे अ, त्या बैलामध्ये आपला फायटरही धावतो. अ, दादा, तुमचं आजच्या बैलगाडी क्षेत्रावर तुमचं मनोगत थोडंसं सांगा.
आजचा काय आता ज्याची पळणार त्याची होणार. आता मनोगत काय त्याच्यात व्यक्त करणार? घाट हा एक कमिटीने भरवलेल्या उत्सवानिमित्त तर आपण सहकार्य करायचं, कमिटी आपल्याला सहकार्य करेल.
धन्यवाद दादा. धन्यवाद, तुम्ही आपल्या मावळ माती युट्यूबला दोन शब्द बोलला. धन्यवाद, आभारी. धन्यवाद. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.